महाराज आपल्याकरता ते देवच आहेत, आपल्याकरता ते देवच आहेत महाराज. आणि काशीचं काय केलं, अयोध्येचं काय केलं, त्या महाकालेश्वरचं काय केलं, आणि म्हणून आपल्याकरता देव आहेत. आपण आपण हिंदू आहेत, आपल्या राजकारणात आपल्याला काय करायचं, आपण हिंदू आहोत, आपली संस्कृती आहे, आपल्या संस्कृतीकरता ज्याने आपल्याला ऊर्जा दिली आणि म्हणून आपण आपल्या आपल्याला पाहिजेत ना ते पुढे. तर विसरलेत काय तुम्ही? हे तुमच्या हिंदूला कोरोना म्हणणारे, हिंदूला कॅन्सर म्हणणारे, हिंदूला हे राम राम मंदिर होऊ नये त्याच्याकरता कोर्टामध्ये दावे टाकणारे, हे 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 विसरलेत काय तुम्ही? आणि म्हणून बावीस तारखेला आपल्या आपल्या घरी तुळशी देवा लावा, घरात दिवे लावा, मस्त पोळ्या बिळ्या करून खावा, काही करायचं. आणि ते जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही कसे तरी हिंदू, कसे तुम्हाला रामाचं प्रेम आहे, कसे तुम्ही माळकरी आले? नाही नाही, मी आमच्या डोंगरगणमध्ये मोठा उत्सव करणार, मोठी पंगत करणार, मिरवणूक काढणार, दिंडी काढणार. आम्ही हिंदू आहे, आम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहोत. आणि म्हणून प्रपंच करा, तुम्हाला सगळ्याला पुढे जायचंय, राजकारणाला पुढे जायचंय, महाराजांना पुढे जायचंय, शेतकऱ्यांना श्रीमंती व्हायचंय. अरे पहिली संस्कृती जपा, पहिला धर्म, परंपरा, संस्कार. आपल्या या भारत देशामध्ये आपल्याला नद्या नाहीत, आपले तीर्थ आहेत, आपल्या बाया नाहीत, आपल्या ग्रहदेवता आहेत, आपली ही संस्कृती आहे. रामायण, महाभारत, भागवत ही संस्कृती, ऋषी मुनी, साधू संत, तीर्थ क्षेत्र, मंदिर हे आपल्याकरता आपले प्राण आहेत. आपण कुत्रे नाही. विकास कुठं चुलीत घालतो? माणसं जर धडाची नाही राहिली, माणूस माणूसच नाही राहिला राहिला तर ते विकासाला काय खातो? म्हणून पहिलं माणूस, फक्त धर्म संस्कृती ही माणूस बनू शकते. आपल्या साधू संतांची शिकवण, आपली ऋषीमुनींची परंपरा, आपली साधू संतांची परंपरा, आणि म्हणून आपली भारतीय संस्कृती टिकवायची. माझ्या घरात टिकवायची. तुम्ही राजकारणचं आमचं काय घेणं, माझ्या घरात टिकवायची, आपल्या घरात टिकवायची, आपल्या आपल्या घरात रुजवायची. कारण आपण हिंदू आहेत. कोणता प्रसंग कसा येईल हे माहीत नाही ना. आपल्या या गलतीमुळे आपल्यावरती इंग्रजांनी राज्य केलं, या सगळ्या सुलतानांनी राज्य केलं, ती गोष्ट आता नका ते करू. आपली धर्म संस्कृती जिवंत ठेवा अशी गोष्ट असो. आणि म्हणून प्रभू रामचंद्राचा बावीस तारखेला प्राणपेठा सोहळा होणार आहे. सर्व महाराज लोकांनी लक्षात ठेवा. कोणाला सकाळी जमलं तर सकाळी, दुपारी जमलं तर दुपारी, नाही तर संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी. छोटे मोठे सर्वांनी कार्यक्रम करा, गुढ्या उभारा, दिवे लावा, भोजन करा. माझ्याच घरी प्रभू रामचंद्र बसतो. सर्व काय तैसा हृदयामध्ये मी रामू, सगळ्यांच्या घरात तो आहे.
असता सर्व सुखाचा आराम.
म्हणून सर्वांनी बावीस तारखेला कार्यक्रम करा. असो, पुन्हा एकदा आपण समर्पित करून थांबतो. ज्ञानेश्वर.
माऊली.